मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी motivation history channel. Akshaya Tritiya का साजरी करतो त्याचं रहस्य आज आपण जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा हे तीन मुहूर्त आणि अर्धा मुहूर्त म्हणजे पाडवा असतो दिवाळीला, तो अर्धा मुहूर्त. हे साडेतीन मुहूर्त असे आहेत की या दिवशी कुठलीही वेळ पाहण्याची गरज नाही. तर बांधवांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी संपूर्ण दिवस हा पवित्र असतो. या दिवशी मिळणारं पुण्य हे अक्षय असतं. बघा, अक्षय म्हणजे कधीही न संपणारं. आणि हा दिवस अखंड सृष्टीचे मालक भगवान विष्णूंना समर्पित आहे अक्षय तृतीया. आणि याच अक्षय तृतीयाच्या दिवशी अशा काही घटना घडल्या, अशा पाच घटना घडल्या म्हणून अक्षय तृतीया आपण साजरी करतो. बघा ना, हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त तयार झाला. बांधवांना, हा व्हिडिओ आपण नक्की पहा, कारण या दिवशी अशा पाच घटना घडल्या की त्या घटनामुळं हा अक्षय तृतीया दिवस आपण साजरा करतो. तर बांधवांनो, पहिली घटना, पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना अक्षय तृतीया ही बघा समर्पित केली जाते. भगवान विष्णू श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वी तलावरती याच दिवशी अवतरित झाले होते, म्हणून परशुराम जन्म दिवस म्हणून देखील अक्षय तृतीया ही साजरी केली जाते. दुसरी घटना, त्रेतायुगात भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर याच दिवशी आणली होती आणि या पवित्र नदीचे पृथ्वी तलावरती झालेले आगमन या दिवशी झाले होते. गंगेमध्ये स्नान केल्यानं आपल्या पापातून आपल्याला मुक्ती होती. बघा, सगळी पापं नष्ट होतात. तिसरी घटना, कुबेर भगवान यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी भगवान शिवशंकराला याच दिवशी प्रसन्न केलं होतं आणि भगवान शिवशंकराने कुबेराला वरदान मागायला सांगितलं होतं. तेव्हा कुबेराने लक्ष्मीजीकडून आपली संपत्ती परत मिळवण्यासाठी वरदान मागितलं. तेव्हापासून बघा भगवान शंकरांनी लक्ष्मीची पूजा करण्यास सांगितलं आणि त्याच वेळी या तिथीला लक्ष्मीची पूजा केली जाते. लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे पती पत्नी आहेत, त्यामुळं लक्ष्मीची पूजा करण्या अगोदर भगवान विष्णूंची पूजा केली जाते. चौथी घटना अशी, महाभारताचा शेवट देखील याच दिवशी झाला होता असे आध्यात्मिक जाणकार सांगतात. आणि त्याचप्रमाणे सत्ययुग आणि त्रेतायुग याची सुरुवात देखील याच दिवशी झाली होती. आणि पाचवी घटना, जैन धर्मात देखील या तिथीला अनन्यसाधारण असे महत्व आहे. जैन धर्मातील देव भगवान आदिनाथ यांच्या स्मरणात हा दिवस साजरा केला जातो. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. बघा, आधी त्यांना नैवेद्य आणि प्रसाद दाखवला जातो, त्याचप्रमाणे आरती करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. उन्हाळ्यात येणारे विविध पदार्थ असे की आंबा, चिंच यांना समर्पित केले, बघा, अर्पण केले आहे. बांधवांनो, हा दिवस इतका महत्त्वाचा आहे अक्षय तृतीयाचा की कुठल्याही नवीन कामाची सुरुवात किंबहुना घरात आपण वाहन, सोने खरेदी, गृहप्रवेश, विवाह यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी या शुभ मुहूर्तावर केल्या जातात. बघा, साडेतीन मुहूर्तापैकी असलेला हा दिवस संपूर्ण भारतामध्ये सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जे कधीही संपत नाही ते म्हणजे अक्षय होय. त्यामुळे याच दिवशी सुख, समृद्धी, भरभराट याचा कधीही क्षय होत नाही. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. आपण कुठल्या गावातून व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.